थंडीची चाहूल लागताच बरेचसे जुने आजार डोकं वर काढू लागतात. कंबरदुखी, सांधेदुखी, अशक्तपणा, त्याचबरोबर मायग्रेन, डोकेदुखी, हिमोग्लोबिनची कमतरता, सर्दी, खोकला, कफ यासारखे असंख्य आजार हे बरेचदा थंडीमध्येच उद्भवतात. त्याचकरता वीस औषधी गुणधर्मयुक्त पदार्थांचा वापर करून हे असे तोंडात टाकताच विरघळणारे मेथीचे लाडू तयार केले आहेत. आजवर कोणीही न दाखवलेल्या इतक्या पदार्थांचा आपण वापर केला आहे की आपले सांधेदुखी, कंबरदुखी, जुने आजार अगदी समूळ नष्ट होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण मेथी दाणे घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम आणि वाटीने पाहिले तर अर्धी वाटी हे मेथी दाणे आहेत. या छोट्या छोट्या मेथी दाण्यांमध्ये potassium, protein, fibre, vitamin C आणि लोह असे बरेचसे गुणधर्म आढळतात. आता आपल्याला सर्वप्रथम हे मेथी दाणे हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. मेथी दाणे ना केसांना निरोगी ठेवतं, कोलेस्ट्रॉल कमी करतं, मधुमेह नियंत्रित ठेवतं, वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे, तसेच पोटावरची चरबी कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे हे मेथी दाण्यांचं सेवन आवर्जून करायचं. आता बघा, हाताला चटका लागतोय इथपर्यंत मी हे मेथी दाणे गरम केले. यापेक्षा जास्त करू, करू नये, नाहीतर याचा कडवटपणा लाडूमध्ये उतरतो. आता या मेथी दाण्यांची मी अशी हलकीशी भरड करून घेतलेली आहे. अगदी फार पीठ सुद्धा करायचं नाही, भरड करून घ्यायची. त्यानंतर यामध्ये मी साधारण तीनशे ग्रॅम इतकं तूप घेतलेलं आहे. त्यापैकी फक्त आपल्याला चार ते पाच चमचे इथे तूप लागणार आहे. बघा, दोन चमचे, तीन आणि हे चौथा चमचा, साधारण चार चमचे आपण हे तूप यामध्ये मिसळून ठेवलेलं आहे. हे असं केलं ना, तुपामध्ये जेव्हा मेथी आपण भिजत घालतो त्यावेळेस मेथीचा कडवटपणा अगदीच कमी होतो आणि मेथीचे लाडू खाण्यासाठी कडू लागत नाही. जर तुम्हाला अगदीच कमी कडू लाडू बनवायचे असतील किंवा लहान मुलांसाठी बनवायचे असतील तर मी पन्नास ग्रॅम घेतली, त्यापेक्षा सुद्धा तुम्ही कमी मेथीचं प्रमाण घेतलं म्हणजे तीस ते पस्तीस ग्रॅम घेतली ना तरीही चालेल. आता हे आपण साधारण एक ते दोन दिवस अशीच तुपामध्ये मेथी चांगली भिजू देणार आहोत. इथे आता आपण पुढचे साहित्य पाहतोय. त्यापैकी सगळं साहित्य मी वजनी आणि वाटी दोन्हीही प्रमाण तुम्हाला देणार आहे. एक किलोचे अचूक प्रमाणात बनवायचे असेल तर ही घरातली आमटीची वाटी असेल याच्याने सगळं साहित्य मोजून घेतलं तरीही चालेल. सर्वप्रथम इथे मी डिंक घेतलेला आहे. हा डिंक मी शंभर ग्रॅम इतका घेतलेला आहे. हा डिंकामध्ये ना प्रथिने, फॉलिक ऍसिडचे प्रमाण मुबलक असतं. तसेच डिंकामध्ये असे काही विशेष पोषक घटक असतात की ज्यामुळे मांसपेशी व पाठीचा कणा मजबूत होतो. म्हणूनच गरोदर महिलांना प्रसूतीनंतर डिंक लाडू खाण्याचा सल्ला दिला जातो. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर आहे. बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं. तसेच डिंकाच्या सेवनाने शरीरातील विषारी घटक बाहेर पडण्यास मदत होते व पचनक्रिया पूर्णपणे सुधारते. आता इथे मी घेतलेली आहे खारीक पावडर. खारीक पावडरमध्ये ना बरंच फायबर, फॉस्फरस, कार्बोहायड्रेट हे गुण आहेतच, पण प्रामुख्याने पॉलिफेनॉल हे जे संयुग आहे ते मधुमेहापासून संरक्षण करतं, त्यामुळे आपल्याला ही शंभर ग्रॅम या प्रमाणामध्ये खारीक पावडर वापरायची आहे. इथे मी डिंक आणि खारीक पावडर हे दोन्हीही प्रमाण शंभर शंभर ग्रॅम घेतलेलं आहे आणि बाकीचं सगळं साहित्य पन्नास ग्रॅम. अर्धी वाटी मी अळीव घेतलेले आहेत किंवा याला हलीम असे सुद्धा म्हणतात. हलीमामध्ये प्रामुख्याने बी कॉम्प्लेक्स असतं, ज्यामुळे केस गळती थांबते, केस झपाट्याने वाढतात, केसांमधली डॅन्ड्रफची समस्या दूर होते. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात लोह असल्यामुळे हिमोग्लोबिन सुद्धा वाढते. हे हलीम रोगप्रतिकारक शक्ती म्हणून आपल्या शरीरामध्ये काम करतं, म्हणूनच आपण पन्नास ग्रॅम इतक्या प्रमाणामध्ये हे हलीम या लाडवामध्ये वापरणार आहोत. आता इथे घेतलेले आहेत मी हे जवस. जवसामध्ये प्रामुख्याने लिग्नेस अँटीऑक्सिडंट असतात, जे कॅन्सर, डायबिटीज, हार्ट प्रॉब्लेमवर उपायकारक आहेत. तसेच यामध्ये iron, protein, vitamin B six असल्यामुळे सांधेदुखीचा त्रास कमी होतो. ज्यांना वारंवार कफ किंवा दम्याचा त्रास आहे त्यांनी तर रोज एक चमचा भाजलेले जवस खावेत. आता इथे बघा, जवस आणि मी हलीम हे तुम्हाला दोन्ही जवळून दाखवते, कारण हलीम आहेत ना हे अगदी थोडेसे लालसर रंगाचे असतात आणि जवस हे थोडेसे चॉकलेटी रंगाचे आणि हे चपटे असतात. बरं, याचे दाणा सुद्धा थोडासा मोठा असतो, तर यामध्ये कन्फ्युजन व्हायला नको म्हणून हे दोन्हीही वेगवेगळे पदार्थ आहेत हे लक्षात ठेवा. त्यानंतर इथे मी घेतलेले आहेत हे मगजबी किंवा याला टरबूजाच्या बिया असं सुद्धा म्हणतात. यामध्ये व्हिटॅमिन ए, बीटा कॅरोटीन असते, ज्यामुळे डोळ्यांचं आरोग्य सुधारतं. तसेच प्रोटीनचं प्रमाण अधिक असल्याने केसांची वाढ छान होते. यामधील व्हिटॅमिन सी मुळे रक्तातील पांढऱ्या पेशींची वाढ होते व रोगप्रतिकारक शक्ती वाढली जाते. आता इथे मी घेतलेले आहेत हे भोपळ्याच्या बिया आहेत. यामध्ये भरपूर प्रमाणात झिंक असल्याने स्मरणशक्ती सुधारते. मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरच्या कार्यात झिंक ही महत्त्वाची भूमिका बजावत असल्यामुळे या बिया खाल्ल्याने मेंदूचं कार्य सुधारतं. आता इथे मी बदाम घेतलेले आहेत, वजनी प्रमाणात पन्नास ग्रॅम आणि वाटीने पाहिलं तर अर्धी ते पाऊण वाटी बदाम आहेत. तसेच काजूचे तुकडे सुद्धा घेतलेले आहेत अर्धी वाटी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस म्हणजे हे गोडांबी. सुक्या मेव्यातील प्रत्येक पदार्थ जेव्हा आपली दादागिरी सिद्ध करत असताना जंगलातील वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ म्हणजे ही गोडांबी हे स्वतःचं अस्तित्व टिकवून आहे. गरिबांचा बदाम म्हणजे जंगलातील ही गोडांबी. प्रामुख्याने शरीरातील झालेली झीज भरून काढण्याचं काम ही गोडांबी करत असते. तसेच शरीरातील अशक्तपणा दूर होऊन शरीराला पोषण मिळतं. तसेच श्वसनाच्या व पचनाच्या आजारांवर आणि प्रामुख्याने कर्करोगांच्या अनियमित पेशींची वाढ रोखण्याचं काम ही गोडांबी करत असते. त्यामुळे अतिशय फायदेशीर असलेली ही गोडांबी आपल्याला या लाडूमध्ये आवर्जून घालायची आहे. हे अशी काळी बिब्ब्याची फळं असतात जी जंगलामध्ये येतात. काजूगर कसे असतात ना, अगदी तसेच हे वरच्या बाजूला बिब्ब्याच्या या बिया असतात, खाली असताना मोठं फळ असतं. असे हे याला बिब्वा असं सुद्धा म्हणतात. आणि या फळाच्या आतला म्हणजे या बियाच्या आतला गाभा म्हणजे ही गोडांबी असते, ही अतिशय गुणकारी आहे. आजीच्या बटव्यामध्ये कायम हा बिब्बा असायचा, कारण सांधेदुखी, कंबरदुखी किंवा जर कोणाला पोटात दुखत असेल, जुलाब होत असतील किंवा बऱ्याचशा ज्यांना चमक भरली असेल किंवा कुठे गुडघेदुखी असेल अशा ठिकाणी ना हे बिब्ब्याचं तेल थोडंसं गरम करून लावलं जायचं आणि अगदी रामबाण उपाय म्हणाल ना तरी सुद्धा हा बिब्बा आहे. त्यामुळे या बिब्ब्याच्या या गोडांबी आपल्याला लाडूमध्ये वापरायचीच आहे. आता इथे आपण अक्रोड सुद्धा घेतलेले आहेत. व पन्नास ग्रॅम वजनी प्रमाणामध्ये मी हे अक्रोड घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काजू, बदाम, अक्रोड याचं प्रमाण ना थोडंफार कमी अधिक केलं ना तरीही चालेल. आता आपण पुढचे जिन्नस पाहूयात. त्यापैकी इथे मी घेतलेले आहेत हे मखाने. यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि प्रोटीन असतं, त्यामुळे बराच वेळ आपल्याला हे मखाने खाल्ल्यानंतर पोट भरल्यासारखं वाटतं. साधारण पन्नास ग्रॅम इतके मी हे मखाने घेतलेले आहेत. बघा भरपूर दिसतात, पण हे मखाने अगदी फक्त पन्नास ग्रॅम आहेत, कारण वजनाने हे अतिशय हलके असतात. असे पॉपकॉर्न दिसतात ना तसे आपले हे मखाने दिसतात, पण अतिशय फायदेशीर आहेत. आता इथे घेतलेलं आहे मी तीनशे ग्रॅम तूप, त्यापैकी चार चमचे तूप आपण मेथी दाण्यांची पावडर जी केली ती भिजवण्यासाठी वापरलेलं आहे. बाकीचं तूप आपल्याला आता लाडवामध्ये वापरायचं आहे. इथे मी साधारण शंभर ते सव्वाशे ग्रॅम सुक्या खोबऱ्याच्या वाट्या मी अशा किसून घेतलेल्या आहेत. किसल्यानंतर याचं वजन शंभर ते सव्वाशे ग्राम झालं पाहिजे. खोबरं घेताना नेहमी चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं, कारण आपण हे लाडू टिकण्यासाठी तयार करतोय. साधारण बघा हे असं पांढरं रंगाचं आणि जाडसर जी वाटी असते ना असंच खोबरं निवडायचं, म्हणजे भरपूर दिवस जरी लाडू हे राहिले ना तरी सुद्धा अजिबात खोबऱ्याचा खवट वास असतो ना तो अजिबात आपल्या लाडूला येत नाही. आता इथे मी साडेतीनशे ग्रॅम इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे, पण गुळाचं एकंदर प्रमाण किती आणि कसं ठरवायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे जाऊन सांगेनच. आता आपण पुढचे जिन्नस पाहूयात. इथे मी ही वेलदोड्यांची साधारण एक टेबलस्पून इतकी वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक टेबलस्पून इतकी ही सुंठेची पावडर घेतलेली आहे. सुंठ ही कफ किंवा वात यासाठी अगदी खूप फायदेशीर आहे, त्यामुळे आवर्जून घालायची. त्यानंतर एक टेबलस्पून इतकी खसखस घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्ध्या जायफळाची पूड लागणार आहे. आणि इथे मी हे पिस्त्याची भरड घेतलेली आहे, जी मी गार्निशिंगसाठी वापरणार आहे, फक्त दिसायला सुरेख दिसावं म्हणून. आता हे आपले सगळे जिन्नस झाल्यानंतर आता आपण सगळ्यात पहिलं खोबरं भाजायला घेणार आहोत. गॅसची आच लहान ठेवायची, सतत हलवत हलवत तळापासून असं हलवायचं आणि मस्त असं मंद आचेवरती तांबूस रंग येईपर्यंत खोबरं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं व्यवस्थित भाजलं ना की आपले लाडू बरेच दिवस टिकले जातात. आता मी खोबरं काढून घेतलं, त्यानंतर इथे मी मखाने घातलेले आहेत. मखाने सुद्धा लहान आचेवरती आपल्याला चांगले असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर मखाने कितपत भाजायचे तर बघा हे असं बोटाने सहज चुरा व्हायला पाहिजे इथपर्यंत आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत हे मखाने भाजून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला ही खारीकची पावडर भाजून घ्यायची आहे, पण थोडंसं यामध्ये तूप घालायचं आणि ही खारकेची पावडर चांगली मंद आचेवर भाजायची. गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर खारकेची पावडर करपण्याची शक्यता असते. हलकासा रंग बदलला की लगेच हे काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता एक चमचा तूप घालायचं आणि त्यामध्ये आपल्याला हे हलीम थोडेसे परतून घ्यायचे आहेत. हलीम परतण्यासाठी साधारण एक ते दोन मिनिटाचा वेळ लागतो. हे बघा, हे थोडे थोडे असे तडतडल्यासारखे होतात. इथपर्यंत हलीम भाजले की लगेच गॅस बंद करायचा आणि हे हलीम आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. पुन्हा आपण अर्धा चमचा तूप घातलं आणि त्यामध्ये हे आपल्याला जवस परतून घ्यायचे आहेत. या जवसाला ना कोणी आळशी सुद्धा म्हणतं, पण हे जवस भाजताना असे अंगावर उडतील म्हणून याला ना असं झाकणी ठेवायची. बघा केवढे तडतड उडतात आणि मग हाताला चटका बसण्याची शक्यता असते. त्यामुळे असं आडवं झाकण पकडायचं आणि हे जवस चांगले भाजून घ्यायचे, पण हे असे तडतड उडेपर्यंतच मात्र भाजायचे आहेत. आता पुन्हा एक चमचा तूप घालायचं आणि या भोपळ्याच्या ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. या ना थोड्याशा भाजल्यानंतर थोड्याशा अशा फुलल्यासारख्या दिसतात आणि याचं जे वरचं आवरण आहे ना ते सुद्धा बघा हे असं फुटल्यासारखं दिसतं, म्हणजे हे साल असतं ना ते तडकलं जातं, जसं आपलं शेंगदाण्यांचं तडकतं. आता या स्टेजला जे आपण मगज बी घेतलेले आहेत ते ना या भोपळ्याच्या बियांपेक्षा थोड्या आकाराने लहान असतात, त्यामुळे आपण भोपळ्याच्या बिया अर्धवट भाजल्यानंतर यामध्ये मगज बी घातलं. आता मगज बी सुद्धा साधारण असं ना फुलल्यासारखं दिसतं. इथपर्यंत भाजलं की लगेच आपल्याला या दोन्ही बिया काढून घ्यायच्या. पुन्हा आपल्याला अर्धा चमचा तूप घालून घ्यायचं आणि त्यामध्ये सर्वप्रथम हे असे बदाम भाजायचे, कारण बदाम ना भाजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो. त्यानंतर बदाम असे हलकेसे भाजल्यासारखे झाले की मग आपल्याला यामध्ये पुढचं जिन्नस घालायचं आहे, ते म्हणजे काजू. तर काजूच्या मी या पाकळ्या यामध्ये घालून घेतल्या. काजू आधीच भाजून झालेले असतात, त्यामुळे साधारण मिनिट दीड मिनिटामध्येच काजू व्यवस्थित भाजले जातात. काजू सुद्धा हलकेसे असे भाजले गेले की लगेच यामध्ये ही गोडांबी घालायची. गोडांबी सुद्धा आधीच भट्टीतून भाजून आलेली असते, त्यामुळे गोडांबी सुद्धा भाजण्यासाठी अगदी साधारण मिनिट दीड मिनिटाचाच वेळ लागतो, म्हणून आपण ही सगळ्यात शेवटी घातली. हे आपल्याला चांगलं मिनिट दीड मिनिट असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण यामध्ये बारीक तुकडे केलेले हे अक्रोडचे तुकडे घालणार आहोत. जर तुम्ही अक्रोड तुकडे करून नसेल घेतली तर मात्र आधीच भाजायला घातलं तरीही चालेल, पण मी लहान लहान तुकडे केले होते त्यामुळे सगळ्यात शेवटी हे अक्रोड घातले. हे सगळं एकदा चांगलं तुपावर खमंग असं परतून घेतलं की मग काढून घ्यायचं. आता आपण घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप यामध्ये काढून घेतलं आणि हे तूप चांगलं गरम झालं की मग यामध्ये डिंक तळून घेणार आहोत. थोडा थोडा डिंक घालायचा म्हणजे तो व्यवस्थित फुलला जातो. एकाच वेळी भरपूर जर डिंक तुपामध्ये घातला ना तर व्यवस्थित तो फुलला जात नाही, आतपर्यंत तळला जात नाही. असा आपल्याला छान पॉपकॉर्न सारखा फुलला पाहिजे, त्याचबरोबर असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे.
म्हणजे आपला डिंक व्यवस्थित तळला गेलेला आहे असं समजावं. हे बघा, अगदी मस्त असा फुलला गेलेला आहे, इथपर्यंत तळून घ्यायचा. याच पद्धतीने थोडा थोडा डिंक घालायचं आणि आपल्याला सगळाच डिंक असा तळून घ्यायचा आहे. आता इथे बघा, खोबरं सुद्धा अगदी चांगलं कुरकुरीत झालेलं आहे. त्याचबरोबर ही खारीक पावडर थंड झालेली आहे आणि हा जो डिंक आहे ना तो आपल्याला सगळ्यात पहिले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि असा बारीक फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्याला ना बरंचसं तूप लागतं, त्यामुळे हे खो डिंक आपण सगळ्यात पहिले असं फिरवून घ्यायचं. त्यानंतर जे आपलं जवस आणि हलीम आहेत ना ते सुद्धा थोडेसे मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचे आहेत. अगदी भुगा करायचा नाही, थोडंसं पल्स मोडवर एक दोन एक दोन त्याचे तुकडे झाले पाहिजेत. त्यानंतर या भोपळ्याच्या बिया, मगज बी आणि हे सगळे ड्रायफ्रुट्स एकत्र घालून त्याचा सुद्धा मी असा भरडा करून घेतला. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडं जाडसर किंवा अगदी बारीक केलं तरीही चालेल. आता आपल्याला हे सगळे जिन्नस एकत्रित असे मिसळून घ्यायचे आहेत. आणि आता गुळाचं प्रमाण कसं ठरवायचं तर बघा, हे जे सगळं मिश्रण तयार झाले त्याचे असे साधारण दोन भाग करायचे आणि या दोन भागापैकी एक भाग आपल्याला गूळ घालायचा आहे. म्हणजे जेवढे आपलं मिश्रण असेल त्याच्या निम्मे आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. असा हा बारीक चिरलेला गूळ यामध्ये मिसळून घ्यायचा. अजून आपल्याला यामध्ये मखाण्याची भरड घालायची आहे. हाताला बरंचसं तूप आहे, तसंच मिक्सरच्या भांड्याला सुद्धा बरंचसं तूप लागलेलं आहे, त्यामुळे सगळ्यात शेवटी ना आपण यामध्ये मखाणे असे फिरवून घ्यायचे आणि याचं अगदी बारीक पीठ करायचं. बघा, मिक्सरच्या भांड्याला सगळं लागलेलं तूप निघून आलं, म्हणून आपल्याला मखाण्याची भरड सगळ्यात शेवटी अशी करून घ्यायची आहे आणि मग ती मिसळून घ्यायची. म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे तूप लागलेलं असतं ते सगळं व्यवस्थित निघून येतं. आता आपल्याला पुढचं जिन्नस घालायचं आहे आणि ते फार महत्वाचं आहे, ते म्हणजे ही मेथीची तुपामध्ये भिजवलेली भरड सगळीच आपल्याला इथे अशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर वेलची आणि सुंठेची पावडर घातली, थोडंसं खसखस होती ती घालून घेतलेली आहे आणि जायफळ आहे ना असा आपल्याला ताजा ताजाच किसून घालायचा आहे, त्याचा स्वाद छान येतो. साधारण अर्ध जायफळ इतकं मी यामध्ये किसून घातलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे सगळं एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. मेथीच्या पावडरला बरंचसं तूप आहे, ते सगळं यामध्ये एकसारखं मिसळून घ्यायचं आहे. आता हे ना थोडंसं आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ, म्हणजे काय होईल, जे गुळाचे छोटे छोटे खडे आहेत ते सुद्धा एकत्रित मिसळले जातील आणि हे सगळे जिन्नस ना अगदी व्यवस्थित एकजीव होतात. बघा, हे कसं भरड आहे, असं ओबडधोबड दिसतंय, पण मिक्सरमध्ये फिरवल्यानंतर ना अगदी छान एकसारखं आपलं मिश्रण तयार होतं. बघा किती छान हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. तर हे डिंक तळून आणि हे आपलं एकंदर घेतलेल्या तुपापैकी इतकं तूप शिल्लक आहे ते आपल्याला हलकसं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही अशी हळद घालायची आहे. साधारण अर्धा चमचा इतकी हळद घातलेली आहे. आयुर्वेदामध्ये हळदीला किती महत्त्व आहे हे तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे, त्यामुळे आवर्जून हळद अर्धा चमचा तरी वापरायचीच. त्यामुळे रंग सुद्धा सुरेख येतो आणि आरोग्यासाठी हळद खूप फायदेशीर आहे.
आता हे गरम तूप या मिश्रणामध्ये असं घालून घेतलं. सगळं हे असं चांगलं मिसळून घ्यायचं. अगदीच जर असा मुटका होत नसेल ना तर आणखीन एक दोन चमचे तूप जास्तीचं घालावं लागेल. आपण गुळाचा पाक तयार केला नाहीये त्यामुळे या पद्धतीने जेव्हा लाडू करतो ना तेव्हा थोडंसं जास्तीचं तूप लागण्याची शक्यता असते. बघा, एका हाताने सहज आपला लाडू वळला गेला, इतका छान आपला लाडू तयार झाला आहे. वरती थोडंसं गार्निशिंग म्हणून मी पिस्ता लावून घेतलेला आहे. एका हाताने जर मुटका वळत नसेल तर मात्र थोडंसं जास्तीचं तूप घाला किंवा जर तुम्हाला लाडू वळायला थोडंसं त्रास वाटत असेल तर यामध्ये साधारण एक वाटी इतकं गव्हाचं पीठ तुपामध्ये चांगलं असं खरपूस भाजायचं आणि ते घातलं तरी सुद्धा लाडूला बाइंडिंग पटकन येतं. पण मी अजिबात इथे पिठाचा वापर करत नाहीये, पण जर पिठाचा वापर केला नाही तर लाडू वळायला थोडासा वेळ जास्तीचा लागू शकतो किंवा पटकन बाइंडिंग सुद्धा येत नाही. आता बघा, शेवटचा लाडू वळतीये ना तरी सुद्धा मिश्रण आपलं अजिबात कोरडं झालं नाहीये, कारण आपण अजिबात गुळाचा पाक तयार केला नव्हता. आता आपले सगळेच लाडू इथे वळून तयार झालेले आहेत. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये बरोबर अठ्ठावीस ते तीस लाडू आणि वजनी प्रमाणात साधारण अकराशे ते बाराशे ग्रॅम हे लाडू आपले तयार होतात. बघा, लाडू काय सुरेख दिसत आहेत, अगदी छान असा याचं टेक्स्चर आलेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतीये. या लाडूमध्ये आपण वीस औषधी गुणधर्मयुक्त पदार्थांचा वापर केला असल्यामुळे हे लाडू अतिशय पौष्टिक झालेले आहेत. तुम्ही सुद्धा हे लाडू आवर्जून तयार करा. या लाडूचं तुम्हाला टेक्स्चर दाखवते. बघा, तोंडात टाकताच विरघळणारे म्हणतो ना, अगदी तसे लाडू तयार झाले आहेत. आपण जरा सुद्धा गूळ वितळवला नाही किंवा गुळाचा पाक तयार केला नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने अतिशय आरोग्यवर्धक गुणकारी असे हे लाडू तयार केलेले आहेत. तुम्हाला ही आजची पद्धत कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा आणि उपयुक्त रेसिपीसह. धन्यवाद.